माऊलीच्या या पावन धरतीला, विठ्ठलाच्या या पावन पुण्य माहुली गावातील सर्व जनतेला नमन करतो, वंदन करतो. प्रचार आजच्या या माहुली येथे मुळक साहेबाच्या या प्रचार दौऱ्यामध्ये आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष रश्मिताई बर्वे मॅडम, आपले शिक्षण सभापती कुसंबे भाऊ, सोबत आता ज्यांनी चांगलं योग्य असं मार्गदर्शन केले ते माझे मित्र रमेश भाऊ कारामोरे आणि आदरणीय संपूर्ण मंच समोर माझे सर्व वडीलधारी मतदार बंधू आणि भगिनींनो, ज्या प्रकारे आपण सर्वांनी ठरवलं आहे तसं आम्ही सुद्धा ठरवलं आणि ते रमेश भाऊनं ठरवलं, ते गोंडवाना गणतंत्र पार्टीने सुद्धा ठरवलं आणि आज मुळक साहेबांच्या सोबत आम्ही त्यांच्या खांद्याशी खांदा लागून या संपूर्ण रामटेक विधानसभामध्ये परिवर्तन करून घ्यायचे आहे, याच्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. आपल्याला सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा या क्षेत्राचं परिवर्तन करून घ्यायचं आहे, कारण की मागील 20 वर्षापासून जे आमदार या क्षेत्रातून निवडून गेले त्यांना तुम्हा आम्हाला सर्वांनाच इथल्या लोकांना भ्रमित केलेलं आहे, गुमराह केलेला आहे, लॉलीपॉप दिलेला आहे, खोटे आश्वासन दिलेले आहेत आणि असा खोटे आश्वासन देणाऱ्या व्यक्तीला आपल्याला धडा शिकवायचा आहे. म्हणून सांगतो बंधूंना, आज त्यांचे मोठे मोठे पाम्पलेट, पोस्टर, बॅनर लागतात, मी हे काम केलं, मी ते काम केलं, मी इतक्या लोकांची सेवा केली, मी तितक्या लोकांची सेवा केली, परंतु वास्तविकरित्या या रामटेकच्या विधानसभेमध्ये आपण तुम्ही आम्ही फिरत आहोत की कोणत्याच प्रकारचे इथं कामं झालेले नाही, बेरोजगारांचे प्रश्न सुटलेले नाही, माझे माय माऊलीचे प्रश्न सुटलेले नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न अजून सुटलेले नाही, आमच्या शिकलेल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटलेले नाही, शिक्षणाची दुर्दशा आहे, या क्षेत्रामध्ये स्वास्थ्य सेवेची दुर्दशा आहे. या अशा प्रकार आणि अशा सर्व प्रश्न समोर असून सुद्धा मोठे मोठे बॅनर झळकवणारा जो आमदार आहे तो खोटा रडा आहे. म्हणतो तुम्हाला सांगतो की खनकते हैं वो बर्तन जो टूटे होते हैं, ध्यान में रखना, खनकते हैं वो बर्तन जो टूटे होते हैं और देने वाले आसमान आशीष जायसवाल जैसे झूठे होते हैं. हे समजून घ्यावं लागेल बंधूंनो. आतापर्यंत आम्हाला वापरून गेला, आम्ही मत देत गेलो आणि आम्हाला त्यांनी भूलताप देत गेलं. म्हणून तुम्हा आम्हाला सजग होऊन सना येत्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आम्ही खंबीरपणे मुळक साहेबाच्या बॅट या चुनाव चिन्हावरती बटन दाबून त्यांना प्रचंड मताने बहुमताने निवडून आणायचे आहे आणि या विधानसभा क्षेत्राच्या नवीन नवीन क्रांती आणि नवीन उत्साहाने इथे युवक सर्व जमलेले आहेत. त्या युवकांवरती हे ताकद आहे, त्या युवकांमध्ये हे बळ आहे, क्योंकि संघर्ष के राहों में पलती है क्रांति. युवका मित्रांनो, कि संघर्ष के राहों में ही पलती है युवा क्रांति और जमाना भी उधर झुकता है जिधर जवानी है चलती. म्हणून जवान माणसांनी मुळक साहेबासोबत राहा, युवकांनी जवान आपल्या मुळक साहेबासोबत राहावं, माऊलींनी मुळक साहेबासोबत राहावं. माऊली, तुम्ही एखादी टमाटर घेता, बाजारात जाता, त्याला 10 वेळा निकरून पाहता की हा टमाटर घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे, हा सडला आहे का गडला आहे. हे चांगल्या प्रकारचा टमाटर असेल कारण की तुम्ही पैसे देता आणि तो विकत घेता. म्हणून मतदान देत असतानाही सुद्धा तुम्हाला विचार करावा लागेल की या क्षेत्राचा आमदार कसा असायला पाहिजे, या क्षेत्राच्या विकासासाठी कोण झटणारा असला पाहिजे, तुमच्या आमच्या समाजाचे प्रश्न कोण सोडवणारा असला पाहिजे, हे तुम्हाला निर्णय करावा लागेल. माझ्या माय माऊलींना विनंती आहे की ज्या प्रकारे आपण मोलभाव करून जसं आपण भाजीपाला घेतो, वस्तू घेतो, तसाच मोलभाव आता तुम्हाला करायचा आहे, योग्य उमेदवार निवडायचा आहे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या आई बहिणींच्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी आपल्याला योग्य उमेदवार निवडायचा आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की येत्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला मुळक साहेबाच्या बॅट या चुनाव चिन्हाची बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय कराल अशी आपण सर्वांना विनंती करून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.